लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
5 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं नाशिक जिल्ह्यातील बहुसंख्य धरणे ही तुडुंब भरलेली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत ऑगस्टच्या अखेरीस धरणसाठा 10 TMCनं उंचावून तब्बल 58,723 दशलक्ष घनफूट म्हणजेच 58.73 TMCवर जाऊन पोहोचलाय. गेल्या वर्षी याच काळात जलसाठा 43,780 दशलक्ष घनफूट म्हणजेच 43.70 TMC इतका होता. मुसळधार पावसामुळे सोमवारी देखील 20 धरणांमधून मोठ्या प्रमाणात विसर्ग करावा लागला. लहान मोठी सर्वच धरणे ओसंडून वाहत असताना नांदगाव तालुक्यातील नाग्यासाका हे एकमेव धरण अजूनही कोरडे ठाक आहे. जिल्ह्यातील मोठ्या आणि मध्यम धरणातील जलसाठा मंगळवारी 89.43 टक्क्यांवर जाऊन पोहोचलेला आहे. मागील दुष्काळी वर्षात हे प्रमाण 66.37% इतकं होतं. पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस कोसळत असताना धरणांमधून मोठ्या प्रमाणात विसर्ग केला जातोय. नाशिक शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या गंगापूरसह या समूहातील सर्वच धरणे तुडुंब झालेली आहेत. धरण परिचालन सूचीनुसार ऑगस्टच्या अखेरीस 100% जलसाठा करता येत नाही. त्यामुळे गंगापूर धरण 90.55, काश्यपी 87.44, गौतमी गोदावरी 92.18, आळंदी 100% असा जलसाठा आहे. गंगापूर आणि गौतमी गोदावरीतून अतिरिक्त पाणी सोडलं जात आहे. दिंडोरी तालुक्यातील पावसामुळे पालखेड धरण समूहातील धरणे तुडुंब भरण्याच्या स्थितीत आहेत. पालखेड धरणात 86% जलसाठ्याची पातळी राखून सुमारे 10,325 क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. या समूहातील करंजवनमध्ये 98, वाघडमध्ये 100% जलसाठा आहे. ओझरखेड 100, पुणेगाव 86, तिसगाव 100, दारणा 94, भावली 100, कडवा धरण 86, नांदूर मध्यमेश्वर बंधारा 81, भोजापूर 100, चनकापूर 87, हरणबारी 100, केळझर 100, गिरणा 87.45, पुनद 75.11, माणिकपुंज 95% असा जलसाठा हा झालेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.